साडी घालून तृतीयपंथी असल्याचे भासवून जबरदस्तीने तक्का येथील एका घरात घुसून आपसात संगनमत करून त्या घरातील परिवारास दुखापत करण्याची भीती दाखवणाऱ्या त्रिकुटास पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शहरातील तक्का परिसरात ही घटना घडली असून याबाबतची माहिती पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाकीर पटेल, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका शिंदे, बीट मार्शल व अंमलदार हे त्वरित घटनास्थळी पोहोचले व त्यांनी या त्रिकुटाला ताब्यात घेतले. अधिक चौकशीमध्ये या त्रिकुटाने आपण तृतीयपंथी नसून पुरुष असल्याचे सांगितले व उदरनिर्वाहासाठी गेल्या काही महिन्यांपासून साडी परिधान करून तृतीयपंथी असल्याचे भासवून पैसे जमा करत असल्याचे सांगितले. याबाबत पनवेल शहर पोलिसांनी सतीश व्यंकट करमुळे वय वर्ष 45, किरण सीताराम विभुते वय वर्ष 35 व सुनील यल्लाप्पा मुळे वय वर्ष 23 यांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रियंका शिंदे करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.